गोकर्णाच्या झाडाचे चमत्कार. तुमच्या घरात जर गोकर्णाचं झाड असेल तर या गोष्टी घडणारच. घरामध्ये जर गोकर्ण असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, गोकर्णाची रोपे तर प्रत्येक घरात आजकाल बघायला मिळतात. कोणाच्या घरी पांढऱ्या रंगाचे तर कोणाच्या घरी निळ्या रंगाचे गोकर्णाचे हे झाड आपल्याला बघायला मिळते. हे झाड दिसायला अत्यंत सुंदर आणि उपयुक्त आहे, पण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात जर गोकर्णीचे रोप, गोकर्णीचे झाड असेल तर त्याला फुले येत असतील तर या तीन चुका चुकूनसुद्धा करू नका. गोकर्णाचे झाड माता लक्ष्मीचे रूप मानले जाते, यामुळे आपल्या घरात दारिद्रता येऊ शकते. हे झाड असेल तर या चुका टाळा, नाहीतर तुमच्या आयुष्यावर याचा खूप नकारात्मक परिणाम बघायला मिळेल. गोकर्णाचे किंवा अपराधीचे हे तीन चुका तुमच्या जीवनात तुम्हाला पूर्णपणे मागे आणू शकतात. काही लोक या गोष्टीला खूप जास्त हलक्यात घेतात, पण लक्षात घ्या, गोकर्णाचे रोपटे आपल्या दारात, आपल्या अंगणात किंवा आपल्या घरात असणे अत्यंत शुभ आहे. पण या तीन चुका जर केल्या तर त्या एवढ्या आपल्याला महागात पडतात की आपल्या घरात दारिद्रता येऊ शकते, आपल्याकडे दारिद्रता लागू शकते, त्यामुळे पतीची प्रगती थांबू शकते, मुलं मुली वाईट सवयींकडे जाऊ लागतील, आपल्या आरोग्यावर, आपल्यासोबत घराच्या आर्थिक परिस्थितीवर सुद्धा याचा अत्यंत नकारात्मक परिणाम होईल. मित्रांनो, जर गोकर्णीचे रोपटे, गोकर्णीचे रोप तुमच्या घरात असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एकदा वेळ काढून हा व्हिडिओ नक्की बघा. बरेच लोक काय करतात, त्यांना वास्तुशास्त्राच्या गोष्टीवरती विश्वास नसतो, पण कालांतराने जेव्हा त्यांना नुकसान व्हायला लागतं, काही करून कितीही मेहनत घेऊन त्यांना योग्य ते प्रगती, योग्य तो फायदा बघायला मिळत नाही किंवा त्यांचा पूर्णपणे मन वळण्याकडे वास्तुशास्त्राकडे जातं आणि त्यानंतर त्यांना कळतं की किती मोठी आपली चूक होत आहे. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरात गोकर्णाचे रोप असेल ना तर या तीन चुका टाळा. जर हे झाड असेल तर प्रत्येकाने या चुका टाळल्या पाहिजेत, कारण या तीन चुका एवढ्या जबरदस्त आपल्याला धोका देतील, म्हणजे एवढ्या जबरदस्त आपल्याला या खाली ओढतील की आपण आयुष्यात पुढे प्रगती करू शकणार नाही, आपले घर भिकेला लागू शकते. त्यामुळे गोकर्णाचे रोप असेल ना तर या तीन चुका मित्रांनो नक्की टाळा. शास्त्रानुसार निळ्या रंगाचा गोकर्णीचं फूल जर आपल्या घरात अंगणात वाढत असेल ना तर हे सुख आणि शांतीचं प्रतीक आहे. पण शास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार या निळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या गोकर्णीचे फूल असतात, या तीन चुका करू नका. यामुळे आपल्याला याचे जेवढे चांगले फायदे व्हायचे त्याच्यापेक्षा आपल्याला वाईट परिणाम बघायला मिळतील. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात असलेली प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी फायद्याची किंवा तोट्याची असू शकते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात लावलेला प्रत्येक झाड, प्रत्येक फूल हे सुद्धा आपल्यासाठी सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जेचा परिणाम करत असतात. बघा, आपल्या घरात बऱ्याच वेळेला अशी आपण झाडे लावतो, अशी वनस्पती लावतो, त्यामुळे आपल्याला थेट त्याचा परिणाम बघायला मिळतो. वास्तुशास्त्रानुसार जे घरातील वनस्पती किंवा जे रोपटे आहे त्याचा थेट आपल्या आर्थिक परिस्थितीवर सुद्धा परिणाम होत असतो. या वनस्पतीमधलेच एक वनस्पती रोपटे म्हणा, ते म्हणजे गोकर्ण. गोकर्णाचा वापर महादेवाची माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्यात केला जातो. या रोपाची तशी तर खूप जास्त फायदे आहेतच. जेव्हा घरात असते हे रोप तेव्हा घराला सुख, शांती, समृद्धी आणि संकेत चांगले देते, आपल्याला सकारात्मक फायदा बघायला मिळतो. वास्तुशास्त्रानुसार घरात जर गोकर्णीचे रोप असेल तर त्याचे योग्य ठिकाण, योग्य दिशेला त्याचे रोप असणे अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार याची दिशा जर चुकली तर आपल्याला आपली झोप खराब होणे किंवा विशिष्ट प्रकारच्या अडचणी येणे आपल्या आयुष्याचे काम होत होते राहते, त्याच्यात अडचणी येतात, अनेक प्रकारच्या समस्यांचा आपला सामना करावा लागतो. बरेच लोक यातील अनेक चुका करत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात खूप अडचणी, समस्या येत आहेत. बघा, त्यामधील सर्वात पहिली चूक मित्रांनो, त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शेजारच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि तुमच्या नातेवाईकांना नक्की पाठवा, मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा, कारण त्यांच्या घरी जर रोपटं असेल तर त्यांना या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. काही लोक एवढे हताश होतात की ते आपल्या राहत्या घरात म्हणजे बेडरूममध्ये हे रोपटे ठेवतात, हॉलमध्ये ठेवतात, कारण हे सुंदर दिसते म्हणून. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, गोकर्णाचे रोप असो किंवा निळे असो किंवा पांढरे असो, चुकूनसुद्धा आपल्या बेडरूममध्ये हे रोप ठेवायचं नाही. बेडरूमच्या जवळपाससुद्धा गोकर्ण ठेवायचा नसतो, कारण याला आपल्याला फक्त नकारात्मक ऊर्जा बघायला मिळते. आता बघा, दुसऱ्या नंबरची चूक, बऱ्याचदा काय होतं, आपण आपल्या घरात गोकर्णीचे रोप लावतो आणि कुठून तरी घेऊन येतो किंवा कुठून तरी रोप आणतो, पण विषय काय होतो, असे रोप कधीच चुकून जातं. कधी कधी आपल्या घरात गोकर्णीचं सुकलेलं रोप असून राहतं. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ते लवकरात लवकर काढून टाकायचं आहे. आपल्याला नकारात्मक परिणाम देतात. मित्रांनो, अजिबात घरात ठेवायचं नाही हे असे गोकर्णीचे रोप घरातून बाहेर काढून टाकायचे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तेच रोप जर अंगणात असेल किंवा कुठेही असेल तर फक्त बेडरूमजवळ नको. आणि रोज जर भरलेलं फुललेले असेल, त्याला गोकर्ण येत असतील, त्याला हिरवेगार बांधा असेल, आपल्यासाठी खूप चांगलं लक्षण मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मक वातावरण राहतं, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी प्राप्त होते, संकेतसुद्धा आपल्याला चांगले दिले जाते. गोकर्णीचे रोप घरात हिरवे पाने भरलेले फुले वास्तुशास्त्रानुसार खूप शुभ मानले जाते. याचा संकेत मानला जातो की आपल्या घरातील प्रत्येक गोष्ट ही खूप चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे. यानंतर जे तिसरी चूक आहे, पण अत्यंत महत्त्वाची आणि बरेच लोक याच गोष्टीला दुर्लक्ष करतात. होय मित्रांनो, तिसरी चूक अशी आहे, बऱ्याच घरात केली जाते. गोकर्णाचे झाड हे अत्यंत पवित्र झाड मानले जाते. गोकर्णाच्या झाडाची जी फुले असतात त्यांनी महादेवांची, भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, शनिदेवांची पूजा केली जाते. त्यामुळे हे झाड अत्यंत पवित्र असे मानले जाते. तिसऱ्या नंबरची चूक प्रत्येक घरात केली जाते. मित्रांनो बघा, गोकर्णाचे झाड अत्यंत पवित्र मानले जाते. बऱ्याच घरात असं होतं की काही लोक असतात त्यांच्या घरात काही रोपटी, गोकर्णीचे रोपटे असते, वनस्पती असतात, पण ते मद्यपान किंवा मासे, मच्छी, मटण खात असतात. मित्रांनो, गोकर्णीचे झाड असेल तर मांस, मच्छी, मटण खाणे टाळा, दारू पिणे टाळा. वास्तुशास्त्रानुसार हे पूर्णपणे नकारात्मक मानले जाते. घरात गोकर्णीचे झाड असेल तर अशा चुका होत असतील तर वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत अशुभ मानले जाते. शिवाय यासोबतच काही अशा छोट्या मोठ्या चुकासुद्धा आहेत, त्या बऱ्याच घरात केल्या जातात. घरात जर गोकर्णीचे झाड असेल तर या तीन चुका सोबत अजून काही छोट्या मोठ्या चुकासुद्धा सांगणार आहे, त्या चुका तुम्ही लक्षपूर्वक ऐका. बघा मित्रांनो, बऱ्याच घरात असं होतं की बऱ्याच झाडं आणि वनस्पती असतात आणि रात्रीनंतर त्यांना हात लावायला आपण जातो, पण हे गोकर्णसोबत चुकूनसुद्धा करू नका. घरात गोकर्णाचे रोपटं असेल ना तर रात्रीनंतर संध्याकाळी 6 नंतर त्याच्या फुलांना, पालांना चुकूनसुद्धा हात लावू नका. वास्तुशास्त्रानुसार हे घरात नकारात्मक आणि ते घरामध्ये अत्यंत अशुभ गोष्ट अशी मानली जाते. मित्रांनो, त्यांना स्पर्श केला आपल्याला खूप जास्त त्रास होऊ शकतो, त्यामुळे अशा अटी असतात ज्या पाळाव्या लागतात. त्यानंतर हे झाड आपल्याला सकारात्मक परिणाम देतो, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. जर आपण घरात गोकर्णीचे रोप असेल तर चुकूनसुद्धा या जागी अजिबात ठेवू नका. बाथरूम कसे रोपटे या बाथरूम शेजारी अजिबात ठेवू नका, कारण यामुळे जे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते ते बाधित होऊ शकतं. यासोबतच घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव देखील वाढू शकतो. चुकूनसुद्धा या झाडाला तुम्ही रोपट्याच्या झाडाला म्हणजे या रोपाला तुम्हाला बाथरूमच्या जवळ ठेवायचं नाही. दुसरी जी गोष्ट आहे ती गोकर्णीचे रोप तुम्हाला माहीतच असणार की दोन प्रकारचे रोपटे असतात, एक निळी असतात, दुसरी पांढरी असतात. हे गोकर्ण पण यामध्ये जर आपण ह्या बिया गोकर्णाचे फुल असेल सहज प्रत्येक जागी उपलब्ध होतात, यापैकी कोणतेही आपण आणू शकतो. जर त्या बिया निळ्या रंगाच्या जरी तुम्ही गोकर्ण आपल्यासाठी अत्यंत फायद्याचे आहे. आणि मित्रांनो, पांढरा रंग जो भेटत नसेल ना तर सुद्धा तो सुद्धा चांगला आहे. तुम्हाला फक्त निळ्या रंगाचं गोकर्ण भेटला तर ते सुद्धा काही वाईट नाही. याला तुम्ही आपल्या घरात लावू शकता. लावताना सुरुवातीला तुम्हाला या चुका ज्या आहेत त्या सगळ्यात पहिले म्हणजे गोकर्णीचे झाड हे दिसायला अत्यंत सुंदर असतं. इतकं सुंदर समजून चुकूनसुद्धा आपल्याला बेडरूममध्ये आणायचं नसतं, कारण यामुळे आपल्याला नकारात्मक ऊर्जेचा सामना करावा लागतो. सोबतच हे जे गोकर्णीचे झाड आहे हे सुकल्यानंतर आपल्या घरात अजिबात ठेवू नका, कारण हे आपल्याला पूर्णपणे वाईट आणि अशुभ गोष्टींचे संकेत देत असतात. त्यामुळे त्याला त्वरित काढून टाका, दुसरे झाड आणून लावा किंवा वनस्पती रोप आणून लावा. त्यानंतर गोकर्णाचे झाड हे चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या बाथरूम शेजारी ठेवायचं नाही. मित्रांनो, गोकर्णीच्या झाडाचे पहिले दोन प्रकार असू द्या, पण हे दोन्ही प्रकार अत्यंत शुभ मानले जातात. त्यापैकी कोणत्याही प्रकारचे झाड तुमच्याकडे असेल, कोणत्याही प्रकारचे तुमच्याकडे तुमच्याजवळ किंवा तुमच्या घराजवळ असेल तर तुमच्या अंगणात असेल तर ही तुमच्या घरात याचा चांगला परिणाम बघायला मिळेल. फक्त रात्रीच्या वेळी या झाडाला पाणी घालू नका, हात लावू नका, फुले तोडू नका. मित्रांनो, सोबतच गोकर्णीच्या झाडाला काही शेंगा येतात, त्यामध्ये काही बिया असतात. ते बिया घेऊन तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरात टाकू शकता. आजूबाजूचा परिसर आहे त्याला अत्यंत स्वच्छ आणि आजूबाजूला दिसायलाही आकर्षक करू शकतो. मित्रांनो, याचे अनेक फायदे आहेत, भरपूर लोकांना हे फायदे माहीत आहेत. सोबतच याच्या आरोग्यावर सुद्धा चांगला परिणाम मिळू शकतो. जो कोणाला सर्दी, खोकला, ताप येत असेल त्यावेळेला तुम्ही या गोकर्णाच्या फुलांचा किंवा पानांचा एक विशिष्ट चहा बनवला जातो, ते देखील तुम्ही बनवून पिऊ शकता. पण त्यासाठी सुद्धा एक योग्य पद्धत, योग्य वेळ, योग्य पद्धतीने चहा केला पाहिजे. जर डायरेक्ट काही जमत नाही तर तुम्हाला त्या व्यतिरिक्त त्यासोबतच व्हिडिओ जर हवा असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याबद्दलसुद्धा व्हिडिओ बनवून नक्कीच बनवूया. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.